सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, दहा मार्च दहा एप्रिलला दहा एप्रिल दोन हजार चोवीसला स्वामींचा प्रकट दिन आहे. आपल्या सर्व स्वामी भक्त सेवेकरांना ही माहिती आहे. आता यात कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, काहींना सेवा कुठल्या करायच्या हे माहिती असेल, काहींना माहिती देखील नसेल. तर बघा, तुम्हाला जर का सेवा कोण कोणत्या करायच्या हे माहिती नसेल तर बघा त्या विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. आणि तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. ह्या ज्यांना ह्या एकवीस दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृत याचे पारायण करायचे असेल, कोणाला एकवीस पारायण करायचे असतील, कोणाला अकरा करायचे असतील, कोणाला एक्कावन्न करायचे असतील, कोणाला एकशे आठ करायचे असतील, तर बघा त्यांनी ही सेवा कशी करायची. ह्या व्हिडिओमध्ये फक्त आपण स्वामी चरित्र सारामृत एकवीस दिवसात एकवीस पारायण तुम्ही कसे करू शकतात. ज्यांना एकवीस दिवसाचे पारायण करायचे असतील त्यांनी ही सेवा उद्या गुरुवारी म्हणजेच एकवीस मार्चपासून सुरू करायची आहे. गुरुवार हा स्वामींचा दिवस आहे. स्वामी स्वामींचा अतिशय आवडता दिवस म्हणजे गुरुवार आहे आणि योगा योगाने आपल्याला ही सेवा उद्या गुरुवारपासून सुरू करायची आहे. ज्यांना एकवीस दिवसाचं पारायण करायचं असेल त्यांनी ही सेवा उद्यापासून करायची आहे. उद्या पहिला पाठ त्यांना पूर्ण करायचा आहे. आता एक पाठ किंवा एक पारायण म्हणजे काय, तर बघा स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. तुम्हाला एक ते एकवीस अध्याय हे संपूर्ण एका दिवसात वाचन करायचे आहे. एका दिवसात एका बैठकीत तुम्हाला हे वाचन करायचे आहे. एक ते एकवीस अध्याय संपूर्ण वाचन करणे म्हणजेच एक पाठ पूर्ण करणे आणि म्हणजेच तुमचा एक पारायण पूर्ण होणे. असं तुम्हाला दररोज एक ते एकवीस अध्याय वाचायचे आहे. रोज एक पाठ म्हणजे एकवीस दिवसात तुमचे एकवीस पाठ पूर्ण होतील, म्हणजेच एकवीस दिवसात तुमचे एकवीस पारायण हे पूर्ण होणार आहे. तुम्हाला ही सेवा सुरू करायची असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकतात किंवा संकल्प न करता देखील सेवा करू शकतात. आता ज्यांना वाटतं आपण ही सेवा पूर्ण करू शकत नाही, मध्ये सुटेल, मध्येच गॅप पडेल, तर त्यांनी संकल्प सोडून घ्या. आपण जर का संकल्प सोडला तर बघा आपण ती सेवा करायला ग्राह्य धरलं जातो किंवा त्यामध्ये आपण अडकलो जातो. आपण ती सेवा आवर्जून करतो, कळकळीने करतो, त्यासाठी संकल्प हा सोडायचा असतो. त्याचप्रमाणे जर का तुमची इच्छापूर्ती असेल, कुठली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होत नसेल, अडचणी तुमच्या दूर होत नसतील आणि या गोष्टीसाठी जर का तुम्ही ही सेवा करत असाल तर तुम्ही आवर्जून संकल्प सोडायचा आहे. बघा मी तुम्हाला सांगते, तुम्ही आवर्जून संकल्प सोडायचा आहे.
बघा, ज्यांना खूप अडचणी आहेत, खूप कटकटी, भांडणे, क्लेश घरात आहेत, मुलं हट्टीपणा करतात, मुलं ऐकत नाही, पतीचं मुलांचं नोकरीत प्रमोशन होत नाही, नोकरी लागत नाही, कुठलीही समस्या असू द्या, ह्या स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही एकवीस दिवसाची ही अत्यंत पॉवरफुल अशी सेवा आवर्जून करायची आहे. बघा, तुम्ही जर का दररोज सेवा करत नसाल आणि तुमचे अडकलेले कामं मार्गी लागत नसेल तर तुम्ही किमान या स्वामी समर्थ प्रकट दिनापर्यंत एकवीस दिवसाच्या ह्या सेवा नक्की करून बघा. बघा, तुमचे सर्व कामं मार्गी लागतील, आडलेल्या नडलेल्या सर्व इच्छा तुमच्या पूर्ण होतील. ही शंभर टक्के रिझल्ट देणारी, अनुभव देणारी सेवा आहे. फक्त ही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने, मनापासनं आणि किरकोळ याचे नियम आहे ते नियम तुम्हाला पाळायचे आहे आणि ही सेवा तुम्हाला करायची आहे. आता ही सेवा तुम्ही करणार आहात त्या दिवशी तुम्हाला पहिल्या दिवशी फक्त संकल्प सोडायचा आहे. संकल्प दररोज सोडायचा नसतो. संकल्प कसा सोडायचा या विषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. आजच व्हिडिओ तो मी टाकलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात आणि त्या पद्धतीने तुम्हाला हा संकल्प सोडायचा आहे. संकल्प दररोज सोडायचा नसतो. आता एकवीस दिवसात तुम्ही ही सेवा इच्छापूर्तीसाठी करणार असाल तर तुम्ही या सेवेचा एक टायमिंग निश्चित करून घ्या. तुम्ही जर का सकाळी ही सेवा करणार असाल तर एकवीस दिवस सकाळीच करा, संध्याकाळी करणार असाल तर एकवीस दिवस संध्याकाळीच करा. फक्त मध्ये तुम्हाला खूप अडचणी आल्या, लहान बाळ असेल, कुठे बाहेर जावं लागलं तर मग त्यावेळेस तुम्ही सकाळची सेवा संध्याकाळी करा किंवा संध्याकाळची सेवा तुम्ही सकाळी करून घेऊ शकतात. इच्छापूर्तीसाठी जर का संकल्पयुक्त सेवा करत असाल तर ही सेवा तुम्हाला एका बैठकीत पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, एक ते एकवीस अध्याय तुम्हाला दररोज वाचायचे आहे. एक किंवा अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. एक किंवा अकरा वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला एवढ्या सेवा एकवीस दिवस कंटिन्यू करायच्या आहे. तुम्हाला खूप अडचणी असतील तर मी सांगते, तुम्ही तुमच्या दिवसातला थोडासा टायमिंग काढा, थोडा वेळ काढा आणि एकवीस दिवसाची ही सेवा नक्की करून बघा. बघा, तुमचे सर्व मार्ग मोकळे होतील. जर का तुम्हाला एकवीस दिवस ही सेवा करायला शक्य नसेल तर तुम्ही अकरा दिवसांची सेवा देखील करू शकतात. स्वामी समर्थांचा प्रकट दिन दहा तारखेला आहे. दहा तारखेपासून तुम्ही अलीकडे अकरा दिवस अगोदर तुम्ही अकरा दिवसांची स्वामीचरित्रसारामृत पारायण करण्याची सेवा देखील करू शकतात. बघा, ज्यांना खरंच वाटतं त्यांचे प्रश्न सॉल्व्ह व्हावे त्यांनी ही सेवा आवर्जून करा. खूप पॉवरफुल अशी सेवा आहे. भरपूर लोकांना प्रचिती आलेला, अनुभव आलेली ही सेवा आहे. त्याचप्रमाणे ही सेवा करत असताना तुम्हाला नॉनव्हेज खायचं नाहीये. बघा, तुमच्या घरात जर का करत असेल, कोणी ऐकत नसेल तर घरच्यांना करून द्या. गुरुवारी करू नका आणि तुम्ही एकवीस दिवस किंवा तुमची अकरा दिवसांची सेवा असेल तर तुम्ही अकरा दिवस नॉनव्हेज खायचं नाहीये. बाहेरचं परान्न शक्यतो टाळायचं आहे. जर का तुम्हाला बाहेर खावं लागलं, मजबुरी असेल तर तुम्ही तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा आणि त्यानंतर ते अन्न तुम्ही ग्रहण करा. बघा, होतं काय, आपण जी सेवा करत असतो या सेवेमध्ये जर का आपण परान्न घेतलं तर आपल्याला त्या परान्नाचे दोष लागतात आणि आपल्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला हे मिळत नसतं. त्यासाठी आपल्याला बाहेरचं अन्न शक्य झाल्यास वर्ज्य करायचं आहे.
तर अगदी साधी सोपी सेवा आहे, तुम्ही नक्की करा. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही त्याचं उद्यापन करा. उद्यापन अगदी सा-, अगदी साधं सोपं आहे. तुमचे तुम्ही त्या दिवशीचं पारायण कंप्लीट करून घ्या. स्वामी समर्थांच्या फोटोला हार घाला, अष्टगंध लावा, अत्तर लावा, अ, पाण्याने अभिषेक, मूर्ती असेल तर पाण्याने अभिषेक करा. तुमच्या घरात पूर्णावरणाचा स्वयंपाक करा. जोही स्वयंपाक तुम्ही करणार आहे त्याचा नैवेद्य तुम्ही स्वामी समर्थांना दाखवा. जो नैवेद्य दाखवणार आहात त्यामध्ये तुळशी पत्र आवर्जून टाकायचं आहे. बघा, स्वामींना नैवेद्य दाखवताना तुळशी पत्र आवर्जून टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही अन्नदान करू शकता. त्या दिवशी एखादी जोडपं, एखादं तुमचे रिलेटिव्ह जवळ राहत असाल तर त्यांना घरी जेवायला बोलवू शकतात. दोन मुलं, पाच मुलं, नऊ मुलं तुम्ही जेवायला घालू शकतात किंवा तुम्ही तुमच्या घरातल्या लोकांनी जरी जेवण केलं तरी चालणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला अन्नदान करायचं आहे किंवा तुम्हाला याचं उद्यापन करायचं आहे किंवा तुम्ही स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा, तेथे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही दक्षिणा देऊ शकतात किंवा दानपेटीत दान तुम्ही करू शकतात. तर इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता लहान बाळ असेल तर बघा, मग तुम्ही लहान बाळ असेल तर तुम्ही काही अध्याय अगोदर वाचून घ्या. तुमच्या बाळाला तुम्हाला घ्यावा लागला तर तुम्ही घ्या आणि पुन्हा बाकीचे अध्याय तुम्ही नंतर पुन्हा कंटिन्यू वाचन करू शकतात. त्याचप्रमाणे फक्त तुम्हाला दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये ही सेवा करायची नाही. त्यावेळेला तुम्हाला सेवा अजिबात करायची नाही, कारण तो आपल्या दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा भिक्षेचा टायमिंग असतो. त्यामध्ये तुम्हाला कुठल्याच देवी देवतांची सेवाही करायची नसते. तर बघा, अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे, आवर्जून करा. जर का तुमच्या काही इन्क्वायरीज अजून असतील, तुम्हाला माहिती कळाली नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात आणि उद्या एकवीस मार्चपासून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकतात. बघा, काही काही ताईंनी किंवा दादांनी ही सेवा सुरू केली देखील असेल, काहींना करायची असेल, काहींनी आज केली असेल, काहींनी उद्या करायची असेल. उद्या तुम्ही आवर्जून ही सेवा करा. बघा, स्वामी नक्कीच तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.